पाकिस्तान मुर्दाबाद. अतिरेक्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अतिरेक्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय.
जम्मू काश्मीर येथील पेहलगाम येथे मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारताचे सव्वीस निष्पाप लोकांचा जीव गेला होता. या हल्ल्याचा आणि त्या अतिरेकांचा निषेध करण्यासाठी अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीने सोमवारी अंबरनाथ बंदची हाक दिली होती. या बंदला शहरातील सर्व व्यापारी, ज्वेलर्स, हॉटेल आणि बार असोसिएशन तसेच रिक्षाचालक संघटना व नागरिकांनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी यासाठी या सर्वांचे आभार व्यक्त केले.
हा काश्मीर येथील पहलगाम येथे जो अतिरेकीचा भ्याड हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ माननीय हर्षवर्धन पा सकपाळ साहेब, प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष माननीय जयानंदजी चोरघे साहेब तसंच अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने अंबरनाथ शहर बंद पुकारण्यात आला होता. या बंदमध्ये व्यापारी संघटना, hawkers union, labour front, rickshaw union अध्यक्ष तसेच हॉटेल युनियनचे अध्यक्ष या सर्वांनी व पोलीस यंत्रणा तसेच पत्रकार बंधूंनी आम्हाला पूर्ण शंभर टक्के सहकार्य केलं आणि अंबरनाथ शहर शहर शंभर टक्के बंद यशस्वी झालं. त्याबद्दल मी सर्व नागरिकांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.
Bureau report, Kalantar news, Ambernath.